मंडळी, कशी झाली मुख्यमंत्र्यांसोबत मीटिंग, ऐका आर एस वानखडे यांच्या तोंडून.
अपडेट रात्री बाराला मीटिंग चालू झाली आमची.
हा.
बारा वाजता गेलो, पुरी साहेबाला अर्धा एक तास पहिले बोलवलं त्यांनी.
बरं. हा.
पुरी साहेब पहिले गेले, त्यांचं काय जेवण वगैरे काही झालं वाटते त्यांचं.
हा.
नंतर पुरी साहेबाला म्हणाले ते बोला काय कशा एस टीच्या महामंडळाच्या समस्याबद्दल.
हा.
पुरी साहेबांनी एकच शब्द सांगितली की बाबा माझं शिष्टमंडळ हे बाहेर आहे आणि मी एकटा आतमध्ये बोलवलं तुम्ही, माझं शिष्टमंडळ असल्याशिवाय मी बोलू शकत नाही.
हा. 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 हा, बरोबर आहे. हा.
बरोबर आहे.
बरोबर आहे. हा.
मला माझं शिष्टमंडळ समोर पाहिजे. जेवढी लिस्ट दिली मी
बरोबर आहे. हा.
सतरा लोकांची, सतरा पैकी मी एक आतमध्ये आहोत, माझे सोळा शिष्टमंडळ बाहेर आहे.
हा. बरोबर आहे. हा.
त्या शिष्टमंडळाला बोलवा, आपण चर्चा करू.
बरोबर आहे. हा.
मला एकट्याला काय कसं बोलायचं काय, माझे शिष्टमंडळ बोलन, मी पण बोलीन.
बरोबर आहे. बरोबर बरोबर.
मग शिष्टमंडळ बोलवलं त्यांनी.
हा.
आता शिष्टमंडळामध्ये आम्ही सोळा होतो. त्यांनी म्हटलं आम्हाला किती लोक आहे तुमचे, म्हटलं सोळा.
हा.
तर आमच्या सोळ्यामध्ये आणखी पाच सात लोक दुसऱ्या कामवाले नाही का, दुसरे अदर, ते बी रपकन घुसून गेले आमच्या लाटमध्ये.
हा. बरं.
आणि त्यांनी पोलीसवाल्यांनी त्या कमांडोनी ब एक दोन तीन चार पाच सोया मोजले
हा.
आणि आमच्यामधले झाले सहा सात बाहेर राहिले.
हा.
<laughs> त्याचे सहा सात गेले ना आमचे सहा सात, असं झालं ते.
हा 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 हा.
हम्म तर त्याच्यामुळे आपले अर्धे बाय मग झालं म्हणून सोया झाले म्हणून दार लावून घेतलं त्यांनी.
हा. हा. हा.
तर बोला म्हणे आता साहेब म्हणे आमचा करार पद्धती बंद करून आम्हाला सेवा ज्येष्ठ सेवा ज्येष्ठतेनुसार सातवा वेतन आयोग लागू करावा.
आहेत ना. हा. हा. बरोबर आहे.
तर आहे की नाही, तर इतरत्र पगारवाढ वगैरे दिली तर म्हणे साहेब इतरत्र पगारवाढ तुम्ही आज द्याल, पुढल्या वर्षी आम्हाला परत टावरवर चढाची वेळ येतेच म्हणे शंभर टक्के.
बरोबर आहे. हा. हा. हा, बरोबर आहे. हा. हा.
बरोबर आहे.
हा, बरोबर.
तर त्याच्यामुळे आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करा म्हणे. तर त्यांनी मग विचारणा केली की बा किती कोटीचा बोज पडन सरकारवर.
हा. हा.
आम्ही सांगितलं म्हणलं एकशे वीस ते एकशे तीस कोटीचा बोजा पडणार आहे.
हा.
तर मग ते बोजा कसा भरून काढायचा, त्याच्यावर सजेशन आहे का तुमच्याकडे काही?
हा.
म्हणलं हो.
हा.
प्रवासी कर जो आहे आम्हाला साडेसतरा टक्के लागू आहे, साडेसतरा टक्के प्रवासी कर भरतो म्हणलं आम्ही, ते माफ करावा,
हा. हा.
त्याचा पैसा वाचेल.
हा, बरोबर आहे. हा.
टोल टॅक्स मधून आम्हाला मुक्त करावं.
मुक्त करा. हा. बरोबर आहे.
नाही आहे ते पाहिलं मी. कोणतं?
ठीक आहे, चल बोलू.
दोन्ही पाठवले ना हो.
चांगला निर्णय मी ऐकली.
हा हा मग टोलमधून आम्हाला मुक्त करावं, तो पैसा वाचेल.
हा, बोला. हा. हा. हा.
आणि सर्वात महत्वाचा मोठा पैसा म्हणजे डिझेल जे आम्ही घेतो ते बाहेरून कॉर्पोरेशनच्या ऍक्ट खाली जे डिझेल घेतो आम्ही, ते डिझेल आम्ही एकशे चौदा रुपये लिटर घेतो.
हा. हा, बरोबर आहे. हा,
तेच जर आम्ही हे डिझेल आम्ही बाहेरून जर मागवलं तर आम्हाला ते डिझेल ब्याण्णव रुपये लिटर पडते.
हा, बरोबर आहे.
एका लिटरवर आमचे बावीस रुपये लागते.
हा, बरोबर आहे.
लाखो लिटर डिझेलचा जो पैसा वाचते तर ना तुमच्या शासनावर त्याचा बोजा पडणार ना एस टी महामंडळावर बोजा पडणार.
हा. येस मग बरोबर आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
या पद्धतीनं होऊ शकते बा.
हा.
तर मग कोण आहे म्हणे तुमची एम डी?
हा.
कुशेकर साहेब. मग त्यांच्या पी एनं लवकर कुशेकर साहेबाचा नंबर काढला त्याच्यातून, तडकन लावला त्यांना रात्री सव्वा बारा वाजता.
हा. बरं.
त्यांनी पण तडकन फोन उचलला.
हा.
तर का म्हणे तुमचे ते कर आमचे ते तुमचे एस टी कर्मचारी सांगत आहे म्हणे चार चार पाच पाच करार झाले नाही आहे आणि त्यांचे पगार कमी आहे, काय म्हणे भानगड म्हणे, एवढाले थकून ठेवता असं तसं नाही का बोलले त्यांना.
हा. हा, बरोबर. हा. हा.
आणि म्हणे ते वेतन आयोगचा काय ग्राफ आहे म्हणे, कोणत्या पद्धतीनं ते पैसे वाचवता येईल, कसे वाचवता येईल, वेतन आयोगाचा ग्राफ दोन दिवसाच्या आत
हा. हा.
वर्षा बंगल्याला आणून द्या म्हणे, सबमिट करा म्हणे.
बर. मग निर्णय चांगला घेतला की तडकेफड.
हा, सबमिट करा म्हणे.
हा. हा.
तर एवढी चर्चा झाली
हा.
आणि नंतर मग ते दुसरे आमच्यासोबत आलेलेच होते, अंदर तयारच होते.
हा.
मग त्यांचं चालू झालं, आम्ही बाहेर आलो. मग
बरं, आता मग तुम्ही कुठं मुंबईमध्ये आहे का आता?
आता मुंबईमध्ये आहे तर तोच ग्राफ बनवत आहो आम्ही झेरॉक्स सेंटरला.
बरं. हा.
तर तो ग्राफ कशा प्रकारे का प्रकारे कृषकर साहेबाला द्यायचा आहे की बाबा येतो वेतन आयोगाचा ग्राफ तयार बनवून दोन दिवसाच्या आत वर्षा बंगल्याला सबमिट करा करण्यात यावा, त्याची रिसिप्ट घेतो, एक ग्राफ मंत्रालयात नेऊन देत आहो, वर्षा बंगल्यावर न देता मंत्रालयात द्यावं लागते ना तो मुख्यमंत्र्याच्या दालनामध्ये, याची एक रिसिप्ट घेतो, आपला रस्ता मोजून घेतो घराकडला.
हा. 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 <laughs> चाल चालतंय चाल चालतंय.
<laughs>
भारी सांगितले.
बरं, आणि काय विशेष काय मग बाकी?
बाकी विशेष काही नाही.
हा.
पुरी साहेबाचं पुरी भाऊचं म्हटलं म्हणणं पडलं, साहेब नाही ते आपल्यासाठी भाऊच आहे.
हा.
<laughs> कारण का आपल्या चालक वाहक जातीमधला जर एक मुख्यमंत्री आपल्याला बोलवत आहे चर्चेसाठी, अहो पैसे वसूल झाले आपले पंचवीस वर्षाचे मायला या संघटनेच्या पावत्या फाडण्याचे.
<laughs> बरोबर आहे. हा. बरोबर आहे. होय. होय होय होय, झाले झाले. होय होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. पंचवीस वर्षामध्ये आजपर्यंत कोण्या संघटनेला मुख्यमंत्र्याशी चर्चा करासाठी पहिलाच संपर्क आहे की माहित नाही.
बरोबर आहे.
एका वाहकाला बोलवलं याचा मला सार्थक अभिमान आहे, आणि त्याच्यासोबत माझी वारी झाली याचा मला डबल अभिमान आहे.
होय होय होय. नाही, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. <laughs> तुम्हाला काल फोन लावणार होतो, पण काल तुम्ही म्हणलं त्या आजचीला म्हणलं, म्हणून मी तुम्हाला काय करा काल फोन लावला नाही. म्हटलं चला म्हणलं.
हो, थोडा गडबडीतच होतं.
हा, त्यामुळे काल काय फोन लावला नाही.
हा हो.
मर मर
आणि पुरी भाऊचं म्हणणं पडलं का दोन दिवसामध्ये जर यांची हालचाली चालू झाल्या नाही तर आपला थोडासा दोन चार आठ दिवसाचा परत दौरा करायचा पश्चिम महाराष्ट्र, कोकण वगैरे, आणि आझाद मैदानावर जाऊन बसून जायचं तय मांडून, कारण का आपल्याजवळ दिवस कमी आहे
हा हा हा. हो, बरोबर आहे की होय.
असं त्यांचं मत पडलं. फक्त कर्मचाऱ्याची साथ पाहिजे म्हणाले.
आता आचारसंहिता लागणार नाही आता.
हा, त्याच्याच पहिले
ते हा, त्याच्या पहिले हा.
कर्मचाऱ्याची साथ असणं गरजेचं आहे.
चालतंय, पश्चिम महाराष्ट्रात आता मला फोन करा, मी इकडे सोय करतो मग तुमची काय असेल ते.
नाही, मी नाही येणार आहो त्यांच्यासोबत, मला केला त्यांनी आग्रह.
या की मग तुम्ही या की, आता काय आहे तुमचं आता किती आ, तुमचं तर किती दिवस राहिले आता?
नाही ते बा
हा हा, मग मग तुम्ही पण या की आता.
आता म्हणले आठ महिने आठ आठ
आता आठ महिने नऊ महिने तुम्हाला कोणी विचारणार आहे का सांगा बरं परत? हा मग ये- येऊन जावा पश्चिम महाराष्ट्रात आला तर फोन करा मला.
हा बरोबर. हं. नाही ते बा बाबाचा थोडा घरचा प्रॉब्लेम आहे. तसं हे लोक आले की मी तुम्हाला फोन करतो.
बर. हा, चला चला करा की.
ठीक आहे. थोडा बाबाचा प्रॉब्लेम आहे, बाबा आहे नाईन्टी नाईन एज त्यांचं, तर त्यांचं सर्व बिलकुल देवासारखी सेवा करावं लागते.
अरे बापरे. हा. बर बर, चाल चाल.
हम्म.
चाल. हा बघ, आता रेकॉर्ड टाकतो ग्रुपवर.
टाकून द्या ना, चालते ना, काही हरकत.
हा हा.
जे सत्य आहे ते आपण तो कोणा कोणाच्या बापाले भिवून बोलतच नाही.
नाही बरोबर, आता ग्रुपवर टाकतो.
हा हा. आणि माझं आणि माझं त्याच्यामध्ये वैयक्तिक आणखी एक मत आहे त्या हे राडकर साहेब असो, कृती समिती असो, मिटकरी दादा असो की कष्टकरी पॅनल असो, यांनी सर्वांनी एका छताच्या खाली जर येऊन लढलं ना, अहो तुम्हाला काहीच करायची जरूरत नाही.
आणि हा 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 हा. बरोबर बरोबर आहे की, बरोबर बरोबर आहे.
बरोबर आहे. मिटकरी दादा संप करते तिथं दहा वीस हजार जाते, पुरी भाऊ संप करते तिथं आपण दहा वीस हजार भटकल्या जातो, बाकीचे कामगिऱ्या करतो.
होय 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 बरोबर आहे.
तिकडून राडकर साहेबांना सहा तारखेचं अल्टिमेट दिलं, तिथं दहा वीस हजार जाईन ना, बाकीचे कामगिऱ्या करण, आपला नोरे गाड्या काढा.
हा, बरोबर आहे की.
आणि त्याच्यानंतर कष्टकरीवाले सदावर्ते साहेबाचं काही मीटिंग वगैरे काही हे असलं त्याच्यात दहा वीस हजार इन्व्हॉल्व होतील, मग बाकीचे गाड्या काढतील.
हा
अहो याच्यामध्ये तुमचा मापच दिसत नाहीये, तुमची ताकदच दिसत नाहीये, तर तुमचं काय भलं होणार आहे?
हा. बरोबर बरोबर आहे की, बरोबर आहे.
तर माझी अशी इच्छा आहे की ह्या सर्वांनी, ह्या सर्व युनियननी यांना खरोखर जर कर्मचाऱ्याचं यांना भलं करायचं असेल
हा हा हा.
तर यांनी आपले सर्व धंदे बाजूला ठेवून एका छताच्या खाली यावं, अशी माझी आर एस वानखेडे, घाट रोड आगार, नागपूर, अशी माझी अंतिम इच्छा आहे, अंतिम इच्छा म्हणतो. याच्यानंतर लढा बंद करणार आहोत आपण.
बरोबर आहे, बरोबर आहे की.
कारण आपल्या कर्मचाऱ्याला सकाळी तूप खाल्लं का संध्याकाळी रूप यावं हीच भावना आपल्या कर्मचाऱ्यामध्ये जागे झाली आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटत आहे बा.
हा. हो, बरोबर आहे. बरोबर बरोबर रस्ता रस्ता बरोबर आहे.
ठीक आहे, ओके.
हा, ओके.
मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.